विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उदसेंदुराचे, कंठे झळके मान मुग्धा भोळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित भोरा तुझ कवरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भरा, रुंझुनते न पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वडपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राहणा, नेती नेती शब्द न ये हनुमाना, सुरवर मुनिजन योगे समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव सभायाभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याचे कैसी नकळे ही मात, पराही परतला कैसा हा येत, जन्म मरणाचा पुरला श्रीअंत. देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्ता येवोनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्ता दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मेतुपणाची झाले भुळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव धूपदीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती, रत्नाजाडित सिंहासने, रत्नाजाडित सिंहासने सद्गुरूंची मूर्ती. ध्यान कळेना ज्ञान कळेना ना कळे काही देवा ना कळे काही, शब्दारूपे गुंफुनी माला, शब्दारूपे गुंफुनी माला वादसे पाहे. धूपदीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती, रत्न जडित सिंहासने, रत्न जडित सिंहासने सद्गुरूंची मूर्ती.
कापराचे लावण ज्योत पाहिन तव मूर्ती देवा पाहिन तव मूर्ती. नैनी सास्थवू नैनी सास्थवू देवा सद्गुरूंचे मूर्ती. धूपदीप झाला आता कापूर आरती देवा कापूर आरती. रत्नाजाडित सिंहासने रत्नाजाडित सिंहासने सद्गुरूंचे मूर्ती. नेत्री ध्यान मुखे राम हृदये तव मूर्ती देवा हृदये तव मूर्ती. भावभक्तीने केली देवा भोळ्या भक्तीने केली देवा कापूर आरती. धूपदीप झाला आता कापूर आरती देवा कापूर आरती. रत्नाजाडित सिंहासने रत्नाजाडित सिंहासने सद्गुरूंचे मूर्ती. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रो जगदंस्थितेन प्रदीप्तवाचा मनसंस्थितेन नीलाञ्जनं ते जगदीश सूर्या घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणादिं समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.